विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही वर्षभर विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यंदाही आगामी वर्षभर विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत मंडळाचे अध्यक्ष अण्णप्पा सतुबूर यांनी दिली. ट्रस्टच्या वतीनं गरजूंना शैक्षणिक मदत, वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्यानं, नामवंतांचे सत्कार असे कार्यक्रम होणार आहेत. याचबरोबर महिलांसाठी विविध उपक्रम घेण्यात येणार असून एकदिवसीय चर्चासत्र होईल. विजापूर रस्त्यावर दोन्ही बाजूला जाणाऱ्या उपरस्त्यांवर संबंधित भागात असलेल्या सोसायट्यांचे नामफलक उभारण्यात येणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.
आम्ही या चालू गणेशोत्सवामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा आमच्या नियोजन मानस आहे. त्यामध्ये आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. साधारणतः सैपूरपासून कंबार तलावापर्यंत दिवाळीमध्ये जेवढे झाडं बसतील तेवढे झाडं लावून संगोपन करायचं आम्ही नियोजन केलेलं आहे. याचनंतर आम्ही आरोग्य शिबिर वर्षभरामध्ये आम्ही राबवणार आहोत. त्याच काळामध्ये मोफत उपचार वगैरे आम्ही ठेवलेले आहे आणि या अगोदर देखील आमच्या ट्रस्टीनं अनेक ऑपरेशन वगैरे मोफत करून दिलेले आहेत. कोरोना काळामध्ये मदत केलेली आमच्या ट्रस्टीनं. आणि याचबरोबर महिला सक्षमीकरण एक आम्ही राबवणार आहे. म्हणजे महिलांना घरबसल्या उद्योग कसं करता यावं, त्यांना अनुदान कसं मिळावं, आर्थिक सहाय्य कसं मिळेल, या धोरणावर आमच्या मंडळाने किंवा आमच्या संस्थेने आयोजित केलेलं आहे. युवा स्वयंरोजगाराचे मेळावा आम्ही आयोजित करायचं ठरवलेलं आहे.
पत्रकार परिषदेस विजय शाबादी, प्रसाद गाजरे, सुरेखा गोपूर, स्वाती पुंजाल, विश्वनाथ आमणे आदींची उपस्थिती होती.